ए पी एम सी मार्केटमध्ये लसणाची आवक घटल्याने दरात वाढ यावर्षी लसूण उत्पादन कमी झाल्याने नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लसणाची आवक घटलेली आहे सध्या लसणाचे दर पंधरा दिवसात पन्नास रुपयांनी वाढले आहेत यात होलसेलमध्ये लसून दोनशे वीस रुपये किलो असून चांगल्या गुणवत्तेचा लसूण तीनशे पन्नास रुपये किलोने विकला जात आहे सध्या मार्केटमध्ये राजस्थान मध्य प्रदेश हिमाचलमधून लसूण येत आहे हिमाचलचा लसूण चांगला असल्याने त्याची जास्त प्रमाणात विक्री होत आहे सध्या ए पी एम सी मार्केटमध्ये रोज पंधराशे गुणी लसणाची आवक होत असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे अजून डिसेंबर पर्यंत असं राहणार यावेळी लसणाच्या उत्पादन कमी आहे त्याच्यामुळे भाव जास्त आहे पण डिसेंबर पर्यंत आपल्याला ते सहन करावं लागेल आता एमपी राजस्थान आणि थोडाफार हिमाचलच्या बी येतो जे एकदम मोठा चायना सरिका दिसतो ना ते हिमाचलच्या लसून आहे तर हिमाचलची क्वालिटी यावेळी चांगली आहे परदेशातून लसन बॉम्बे पोर्ट वर उतरते पण जास्त दिल्ली पंजाबला जाते डायरेक्ट इकडनं नाही इकडचे मुंबईचे कोणी व्यापारी नाही लास्ट समजा पंधरा दिवसात रेस पन्नास रुपये किलो ला वाढलेले आहे आता जे शंभर रुपये विकते ते पहिला साठ सत्तर विकत होता आणि आता जे अडीचशे ते दोनशे ऐंशी ते दोनशे दहा पंधरा विकत होता आवक एव्हरेज पंधराशे आहे आवकच कमी आहे मेन पेरो रिपोर्ट एस एन मराठी नवी मुंबई